आज वेळेवर दिल्या जाणाऱ्या विषयावर आपण आमंत्रित करत आहोत आपल्या शाळेची चिऊ. चिऊनं समोर यायचं, टाळ्या वाजवूया चिऊसाठी. हा, या चिऊ समोर या बेटा, बसा. हम्म, तुमचं या उपक्रमात स्वागत. काय नाव, पूर्ण नाव सांगा तुमचं.
श्रावणी कावाडे.
श्रावणी, छान नाव. तर श्रावणी, आज तुम्हाला अचानक दिलेल्या वेळेच्या विषयावर बोलायचं आहे. तुम्हाला बोलायचं आहे ताई, आपली बहीण, बहीण या विषयावर माहिती सांगायची आहे.
माझी बहीण खूप छान काम करते. माझी माझी बहीण माझ्या माझी आईचं आईची मदत करते. माझी बहीण खूप छान आहे. माझी बहिणी चौथीत शिकते. माझी बहिणीचे माझी बहीण खूप हुशार आहे. माझी बहीण माझी बहीण माझी बहीण आम आम्हाला सगळ्याला प्रे प्रेम करते. माझी बहिणी स्वयंपाक करते. माझी बहीण झाडू मारते.
छान. तुम्ही आणखी काही आठवा ना, म्हणजे हे ठीक आहे एवढं सांगितलं, आणखी काय बोलता येऊ शकतं बरं चिऊ? तुम्ही छान सांगत आहात बरं. हां, आणखी काय आठवा. बहीण या विषयावर बोलायचंय, काही पण बोललं तरी चालतं. आठवलं ना? हां, आणखी आठवलं ना? सांगा.
माझी बहिणीचे नाव आहे श्रिया. माझी बहीण माझी बहीण मा माझी बहीण मला समजून सांगते. म्हणजे माझं काही चुकलं तर ते मला समजून सांगते. ते मला मा मारते तर मला ते आवड आवडत नाही आवडत नाही आणि मला त्याचं स्वभाव खूप छान वाटते. ते माझ्या आईला भांडे घासू लागते. स संध्याकाळी जा झाडू मारते, स्वयंपाक करते माझी बहिणी.
ओके, म्हणजे आणखी घरचं सुद्धा तुम्ही सांगितलं आपल्या ताईविषयी. ओके, बहीण हा विषय तुम्हाला दिला आहे की नाही चिऊ? तुम्ही खूप छान पद्धतीने सांगत आहात. आणखी काही आठवत असेल तर आणखी काही बोलता येऊ शकतं का आपल्याला? तुझ्या बहिणीला काय आवडतं, खायला काय आवडतं ते पण सांगू शकतो आपण. हां,
माझी बहिणीला आवडते इडली.
ओ इडली मला पण आवडते बुवा. तुम्हाला काय आवडतं? तुम्हाला काय आवडतं?
मला मला बी इडलीच आवडते.
इडलीच आवडते. ओके, बर. चिऊने बहीण या विषयावर तिला अचानक दिला होता, वेळेवर दिलेला विषय होता. अतिशय छान पद्धतीने आमच्या चिऊनं हे व्यक्त झाली आहे. खूप छान चिऊ, तुमचं खूप खूप कौतुक आणि अभिनंदन. आपण टाळ्या वाजवूया चिऊसाठी.
बरं चिऊ, आता तुमची माहिती संपली. बरं, कसं वाटलं बरं तुम्हाला अचानक समोर बोलवलं तर?
मला खूप छान वाटले, कारण की मी पहिली बार बोलली इथे पुढे येऊन.
म्हणून छान वाटलं. आणि आता तुम्हाला विश्वास पण आला ना की मी बोलू शकते, येते की नाही? असं समोर आलं ना आणि आपण डेअरिंग केली, बोलता बोलण्याचं हे केलं की आपल्याला येतं. आणि मला सुद्धा लय आनंद झाला बरं, तुम्ही पहिल्यांदाच आलात आणि इतकं छान बोललात. आज मी भाकरच खाणार नाही घरी गेल्यास. ऐके नाही, तुमचं बोलणं ऐकून माझं पोट भरलं. तुम्ही खूप छान आणि गोड सुद्धा आहात. आणि माहिती का चिऊ, तू एवढं छान बोललीस की तू फार मोठी होणार आहेस, माहिती का? हां, आपल्या आतमध्ये खूप मोठा माणूस लपलेला असतो आणि तो असाच बाहेर काढायचा असतो. कसा? आत्ता जसं तू स्वतःहून बोललीस की नाही, तर आपल्यात चांगला माणूस असतो, तो असाच बाहेर काढायचा असतो. आणि अशाच उपक्रमातून, छोट्या छोट्या गोष्टीतून तो बाहेर येत असतो. हा आपला उपक्रम आहे. अचानक वे विषय द्यायचा आणि अचानक बोलायचं. तसं समजा आपल्याकडं अचानक साप निघालास, आपण काहीतरी करतो की नाही? आपल्याला जर एकदम संकट आलं तर आपण अचानक काही ना काही करतो की नाही? तसं आपल्याला कोणी जर सांगितलं चला या विषयावर बोलायचं आहे, तर आपल्याला बोलता आलं पाहिजे, आहे की नाही? तर असा हा आपला उपक्रम आहे आणि तुम्ही या उपक्रमात सहभागी झालात, आम्हाला खूप आनंद वाटला. तुम्ही खूप मोठे होणार आहात आणि मी तुमच्यासोबत राहतो म्हणून मला छान वाटतं.